तसेच पर्यावरण संवर्धनासाठी व्यापक प्रमाणावर जनजागृती निर्माण करणे या उद्देशाने 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून पूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो. एंडिंग प्लास्टिक पोल्युशन ग्लोबली म्हणजेच प्लास्टिक प्रदूषणाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर नायनाट करणे या संकल्पनेवर आधारित जागतिक पर्यावरण दिन यावर्षी पूर्णपणे आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा होत आहे. पर्यावरण हे आपल्या संपूर्ण जीवसृष्टीसाठी एक महत्त्वाची बाब आहे. अग्नी, पृथ्वी, जल, वायू व आकाश हे पंचमहाभूते हे पर्यावरणाचे प्रमुख घटक मानले गेलेले आहेत आणि हे पर्यावरणाच्या संतुलनासाठी यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या संकल्पनेवर आधारित Shriniamba Nrityalaya या संस्थेचे कलाकार दिनांक 5 जून 2005 रोजी गुरुवारी लोकमान्य टिळक सभागृह अँफी थिएटर येथे नृत्याविष्काराने पर्यावरण जनजागृतीचा कार्यक्रम सादर करणार आहे. तरी मी निखिल जालिंदर मोरे, उपप्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, आपणा सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमास आपण उपस्थित राहून पर्यावरण जनजागृतीच्या कार्यक्रमात आपला सक्रिय सहभाग नोंदवावा. धन्यवाद.